गृहोपयोगी साहित्याची खरेदी करताय तर आजच आपल्या टेकिट सुपर मार्टला भेट द्या. कडधान्य, डाळी, साबण, ब्रँडेड कपडे, शूज, सायकल, कॉस्मेटिक्स हे सर्व मिळण्याचं एकमेव ठिकाण म्हणजेच टेकिट सुपर मार्ट. पाच हजाराचे भरपूर डिस्काउंट, कमीत कमी चार हजार नऊशे नव्याण्णवच्या खरेदीवर पाच किलोमीटरपर्यंत मोफत घरपोच सेवा. पत्ता पंचवटी चित्रमंदिर जवळ, तीनबत्ती रोड. संपर्क ब्याण्णव सत्त्याण्णव सत्त्याण्णव पन्नास डबल झिरो. नमस्कार, मी तेजस्विनी मगदूम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी.
श्री दत्त महाराज यांच्या उत्सवमूर्तीचे आज नरसेवाडी गावात आगमन झाले. भक्तजनांचा अलोट उत्साह, सुवासिनींची ओवाळणी, ब्रह्मवृंदांचा मंत्रघोष आणि सवाद्य मिरवणुकीसह मध्यरात्री एक वाजण्याच्या सुमारास दर्शनासाठी देव गावात आले. कृष्णा पंचगंगेच्या पाणी पातळीत वाढ झाली आणि टेंबे स्वामी मठात देखील पाणी आल्याने श्रींची उत्सवमूर्ती मानकरी दिगंबर खातेदार पुजारी यांच्या घरी आणण्यात आली. यावेळी मार्गावर रस्त्याच्या दुतर्फा रांगोळी काढण्यात आली होती. डोळ्यांचे पारणे फेडणारा हा अनुपम्य सोहळा नरसेवाडीकरांनी याची देही याची डोळी अनुभवला. यावेळी मार्गावर अनेक सुवासिनींनी ओवाळण्यासाठी गर्दी केली. पाणी पातळीत काल दिवसभर संथ वाढ होत होती. त्यामुळे शुक्रवारी रात्री उत्सवमूर्ती नारायण स्वामी मंदिरातून टेंबे स्वामी मठात ठेवण्यात आली होती. देव कधी गावात येतात याची सर्वांना उत्सुकता लागून राहिली असल्याने मंदिर परिसरात गर्दी वाढली होती. दोन हजार एकोणीस दोन हजार एकवीस साली महापुराच्या काळातही श्रींच्या सेवेत खंड पडला नव्हता. परंपरेनुसार मानकरी पुजारी म्हणून दिगंबर खातेदार पुजारी यांच्याकडे सेवेचा मान आल्याने त्यांच्या घरी उत्सवमूर्तीची काकड आरती, महापूजा, शेजारती आदी विधी होणार आहेत. दरम्यान नरसेवाडीतील नागरी वस्त्यांमध्ये पाणी शिरले असून पेठबाग, महेश्वरी परिसर, योगीराज कॉलनी आदी ठिकाणातील कुटुंबांनी स्थलांतर केले.